गेल्या पाच सहा दिवसापूर्वी आपण पोखरीमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो आणि ग्रामस्थ आक्रमक झाले होते आणि त्यांनी पाण्यासाठी या ठिकाणी लढा उभा केला होता. काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे पाणी भेटत नाही आणि आज आज देखील आपण या पोखरीमध्ये आहोत. या पोखरीचे जे प्रथम नागरिक आहेत, सरपंच आहेत या ठिकाणी, त्यांच्याबरोबर या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, काही ज्येष्ठ आहेत, काही वृद्ध आहेत, काही पदाधिकारी आहेत. बघूयात सरपंचाचं काय म्हणणं आहे या गावातील पाणी पुरवठ्याविषयी. अं, सरपंच नमस्कार, आपलं नाव सांगा अगोदर.
नमस्कार. माझं नाव श्रीराम सुदामराव मोघे.
बरं, अं, काही दिवसापूर्वी आम्ही गावामध्ये आलो होतो, अं, गाव आक्रमक झालं होतं, पाणी भेटत नसल्याची चर्चा आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
हो आलो. माझं एकच मत आहे, तुमच्या वाईटमध्ये मी ऐकलं दहा ते पंधरा लोकांना फक्त पाणी भेटते, बरोबर आहे?
हां, येस येस येस, हां हां
तर याच्यापेक्षा तुम्ही काय करायचं, अख्ख्या गावातून फिरा, किती लोकं तुम्हाला म्हणतात आम्हाला पाणी भेटतंय आणि किती नाही म्हणतात, हे फक्त तुम्ही बघता ना.
हां हां, बरं बरं, हां,
शहानिशा एवढी करा आणि बाकीची पुढे बाईट घ्या, पाणी कोणाला भेटतंय नाही भेटतंय.
बरं, हं, हं.
आमचं जेवढी योजना झाली तेवढं लागलं आम्ही शंभर टक्के पाणी भेटतंय.
बरं, अं, गावामध्ये पूर्णपणे योजना राबविलेली आहे का आपण
हां, पूर्णपणे गावात नाही, जेवढी आपल्या शासनाची आपली होती एस टी डिपार्टमेंट तेवढी आपली पूर्ण झालेली आहे.
इस्टिमेटप्रमाणे? बरं बरं, आणि जिथपर्यंत योजना झाली तिथपर्यंत लोकांना पाणी भेटते समजा, असं आपलं मत आहे.
हां, हो, पूर्ण लोकांना पाणी भेटते एवढ्या लोकांना.
बरं, अं, तुमचं काय नाव?
राजेंद्र मोघे, इथले पोखरीच.
अं, राहणार कुठाले? बरं बरं बरं. कसं आहे गावामध्ये आता उन्हाळा कडक सुरू आहे, मेचा महिना सुरू झालेला आहे, भीषण पाणी टंचाई निर्माण झाली काय काय गावामध्ये. आपल्या पोखरीत कसं वातावरण आहे?
आम्हाला चार पाच दिवसाला पाणी येतं आहे, भरपूर भेटतं आहे.
बरं बरं बरं, हां हां हां,
आता बाकीचं तर काय आम्हाला घेणं देणं, आम्हाला पाणी येतं आहे.
बरं बरं. अं, किती कुटुंबांना पाणी भेटते बरं पोखरीमध्ये?
इथं आज जवळपास पंच्याहत्तर टक्के लोकांना भेटते.
पंच्याहत्तर टक्के लोकांना भेटते, म्हणजे राहिलेत पंचवीस टक्के लोक. मग पंचवीस टक्के लोकांना पाणी का भेटत नाही, ह्याचं कारण काय असावं बरं?
त्यांचं इस्टिमेट म्हणतात ना, ते इस्टिमेटप्रमाणे काम केलं म्हणतात.
बरं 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 बरं, ओके.
आता आम्ही काय सांगू शकतो त्याचं.
हां, तुम्हाला पाणी भेटते समजा, तुम्ही समाधानी आहेत कामावर?
भेटतं हो, हो, पाण्याला समाधान आहे.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे आजी?
माझं नाव गोदावरी हाडुळे.
हाडुळे, राहणार पोखरी.
हा हा.
बरं बरं बरं. का कसं आहे पाणी गावामध्ये, कशी योजना?
पाणी गावामध्ये येत होतं आम्हाला, कसं बी भेटत होतं आमचं ह्याच्या पुरतं.
बरं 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 बरं,
पण आता आमच्या घराचं माणूस बघा येऊन सनी कसा लटलट करताय, कसं पाणी.
हां हां,
मी पाणी इथं चार लोकांना विचारा, मला इथं चक्कर आली हांडा आणल्यास.
बरं बरं बरं. नळाला पाणी येत नाही घरी असं?
आता नाही घरी नाही ना, हे येत होतं ना आम्हाला चार आठ होताला, आम्हाला पुरत होतं पाण्याला पाणी येऊस तर.
हां हां हां, बरं बरं बरं.
मग आता कुठून आणायचं आम्ही?
आता कशामुळे येत नाही पाणी तुमच्याकडे?
मग आता पाणी कशामुळे येत नाही आता?
आता आम्हाला का काही माहीतच नव्हतं. हे माणसं आले म्हणून मी आले इकडं. आमच्या माणसं कुणी बघा जाऊन घरी.
बरं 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 बरं.
त्यांना वाटतं उकरले म्हणजे बंद केलंय.
आता पाणी कुठून आणतात मग तुम्ही?
आम्हाला येरून जावं लागेल, येहीर तिकडं
किती लांब आहे विहीर, किती लांब आहे?
थेटाई दोन तीन हे कोस
बरं बरं, तिथून पाणी आणतात रोज?
आणावंच लागत येहीर.
घरात किती कुटुंब आहेत बरं आपल्या?
आम्ही वाहिले येतं, मला दोन मुलं आहेत, मला मुलं बघत नाही.
बरं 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 बरं, ठीक, ओके, ठीक आहे. तुमचं काय नाव?
विश्वंभर मोघे.
मोघे, पोखरी राहणार.
हो,
बरं बरं. कसं आहे आता उन्हाळा सुरू आहे कडक, बाकीच्या गावांनी खूप पाणी टंचाई निर्माण झाली, आपल्या पोखरीत कशी अवस्था आहे सध्या अवस्था?
आहे ना, पाण्याची टंचाई नाही तर कशी.
हां हां हां
पण तेव्हा चार रोजा दोन रोजा कवा चार दोन चार दोन हांडे कुठं मोठं मिळते टेकाडावर असल्यामुळं चढ उतार, कारण तुट्ट्या बसलेल्या नाहीत का कुठं उताराने काही पळत आहे काही असं होतं आहे.
हां हां बर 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 हां बर बर भागतंय का मग सध्या, भागतंय का पाण्याचं?
का नाही भागात पण भागून घ्यावं लागतं आता, का कमी जास्ती होतं आहे मशीने.
बर
जेव्हा तुट्ट्या बसत्या सगळं क्लिअर होईल तेव्हा मिळेल कोणाला नाही.
हां हां काही लोकांचं म्हणणं आहे आम्हाला पाणी भेटत नाही, काही लोकांना पाणी भेटतं, याविषयी काय मत आहे आपलं, काय कारण असो बरं?
आता आम्हाला काय माहिती, जिथे आहे तेच चालू आहे, आम्ही काय सांगणार दुसरं.
बरं बरं तुम्हाला भेटतंय पण?
आम्हाला काय किती चार दोन हाणे मिळते तर आम्ही म्हणतो एवढं म्हणतो, बाकीचं काय सांगतो.
बरं बरं पिण्याचं भागतंय का आपलं?
काय भागत नाही याच्या एवढ्यावर भागत नाही.
बरं हां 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 म्हणजे नळाला तुट्ट्या नाही समजा, त्याच्यामुळे पाणी एक्स्ट्रा व्हायला जाते.
जेव्हा सगळ्या तुट्ट्या पॅक होत्यात तेव्हा पाणी वर जाईल. हा हेच हेच म्हणणं, बाकीचं काय.
बरं बरं ठीक. हां, तुमचं काय नाव?
सतीश जोगदंड, पोखरे.
राहणार? बरं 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 कसं आहे पाणी गावामध्ये?
पाणी भेटतं आम्हाला
कोणत्या योजनेतून पाणी भेटतंय?
जलस्वराज्य
बरं बरं कधी योजना झाली बरं ही?
योजनाला झालं असं आता जवळजवळ पाणी सुरू झालेलं दोन एक महिने झाले, मा महिना दीड महिना झाला असं, महिना दीड महिना.
दोन एक महिने झाले. किती दिवसाला पाणी भेटतंय?
हा, तीन दिवसाला येतं पाणी.
बरं, आपलं भागतंय समजायचं, पण काही लोकांना भागत नाही, कस काय पर कारण असं बरं?
हा भागतं. ते ते ग्रामपंचायत काही एस्टिमेटचं ज्यांचे ज्यांचे एस्टिमेट तेवढं केलं त्यांनी त्यांचं काम केलं. आता आपल्या बाकी बाकीचं पूर्ण काय माहीत नाही आपल्याला.
बरं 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 बरं
हा, आपण आपलं उद्योग समज म्हणजे ज्या एस्टिमेटमध्ये काम केलं त्यांनी केलं ते.
हां हां हां
आता त्यांचं समज ते काय मिळेल काय नाही आता आपल्या समज.
बरं, तुमचं भागते, तुम्ही समाधानी आहेत?
हा, पाणी भाग पंच्याहत्तर टक्के लोक पंच्याहत्तर टक्के लोक गा- गावाला पाणी भेटते.
बरं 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 हां हां हो हो हो
काही जण दहा वीस घरं आहेत, तुम्ही तुम्ही सांगितलं बाईटमध्ये तर वीस घरालाच भेटतं पाणी. दहा वीस घराला भेटत नाही, पंच्याहत्तर टक्के लोकांना पाणी भेटतंय.
वा वा बरं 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 चल ओके, धन्यवाद.
हां हां.
हां हां या ना या ना पुढे या, बोलणार या या ना या, दोन शब्द बोला.
सांगितलं चार चार दोन हाणे तेच.
बर बर बाप
आत्माराम मोघे.
आत्माराम राहणार पोखरीचे.
मोघे, पोखरी.
बरं, आता मेचा महिना आहे, लास्टचा महिना, कडक उन्हाळा सुरू आहे. गेवराई तालुक्यामध्ये पोखरीच नाही, अशा बऱ्याच गावामध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे.
पोखरी.
आता गेवराई तालुक्यामध्येच नाही तर महाराष्ट्रात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. लास्टचा महिना आहे, आता पंधरा दिवसांनी पाऊस पडेलच. पण सध्या पोखरीचं काय वातावरण आहे पाण्याविषयी?
पाणीच नाही. काय वातावरण म्हणजे पहिल्यापासून पाणीच नाही पोखरीला.
बर हां हां हां
आता आता सध्या आम्हाला रोज रोज दोनशे तीनशे रुपये, आठशे दोनशे दीडशे रुपयाचं रोज पाणी घ्यावं लागतं आहे.
विकत?
मग पाणी तरी कुठून आणायचं आहे?
बर
आमच्या बा प्रत्यक्ष बघा तुम्ही, आहे काय एखादा नळी आमच्या गल्ली कोणी कोण ह्या झाडाखालून असं शिरू आपण वडा घालून खाली तिकडे सडका पोत जाऊ.
बर बर बरं, पोखरीमध्ये किती लोकांना पाणी भेटते आणि किती लोकांना पाणी भेटत नाही बरं?
पाणी भेटत असं नाही तीस ते पस्तीस लोकांना, जास्ती घरा नाही.
बर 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 बर
आम्ही हे बी तुम्हाला पोच आणि तुम्हाला परिस्थिती बघायची असेल तर चला वडा खालून आपण काही जाऊ असं खाली.
आता मीच स्वतः यूट्यूबचा संपादक आहे, लाईव्ह दाखवत आहे.
हां,
या ठिकाणी मीच कंपोज झालो आहे की काही लोक म्हणतात पंच्याहत्तर टक्के लोकांना पाणी भेटते आणि तुम्ही म्हणतात पंच्याहत्तर टक्के लोकांना पाणी भेटत नाही, याविषयी आपलं काय मत आहे आता?
पाणीच नाही. माझ्या तोंडावर निघलंच नाही पंच्याहत्तर लोकांना पाणी भेटतंय म्हणून.
हां हां
इकडे पाणी जर नाही तर कस काय करायचं आहे?
पंच्याहत्तर टक्के भेटतंय हा.
हां हां हां
इकडे जर पाणीच नाही तर काय करायचं मग आम्ही?
बर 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 बरं, मग आता काय पाणी सरपंच सर सरपंच सरपंच एक मिनिट, सरपंच एक मिनिट, सरपंच एक मिनिट, सरपंच.
फिरला तुला भेटाल ना बघायला. तू तू का फिरला सगळं घेऊन काय अडचण आहे तुमची?
बरं, आता पाणी तुम्ही विकत आणतायत, हे प्रत्येक वर्षी का ह्या एक दोन वर्षात झाले बरं सुरू आहे?
हां, या बारा महिन्यातच झाले, दरवर्षी कुठं टांगता येते.
बारा महिन्यात सुरू. बर बर बर.
बरं, पंचायतचा नियम आहे कसा, अर्ध्या गावाला पाणी पाजायचं आणि अर्ध्या गावाला नाही पाजायचं मग.
त्यांचं असं म्हणणं आलं आहे की जी जलजीवनची योजना जी होती, जेवढे इस्टिमेट होतं त्यांचं काय असेल ते दहा पाच लाखाचं असेल, पाच पन्नास लाखाचं असेल, जे इस्टिमेटप्रमाणे जे एरिया दिला होता त्यांना पाईपलाईनचा तेवढा एरिया कंप्लीट केला म्हणते, तेवढ्या लोकांना पाणी भेटते, बाकीच्याला भेटत नाही.
हां,
मग आता तुम्ही काय प्रयत्न करणार तुम्हाला पाणी भेटण्यासाठी?
परत नाही काय करणार आम्ही, कुठून करणार आम्ही? गोरगरीब कुठून काय पाणी आणणार?
हो
नाही आमच्या जर बैल ना खट्यात नाही गाडी पिढी गाडीन तर आम्हाला रोज पाणी विकतच घ्यावं लागतं.
बर, ओके. तुम्ही बोलणार बोलणार का तुम्ही? बरं, या पुढे या. आपलं नाव सांगा अगोदर.
संभाजी भागवत मोघे.
मोघे, राहणार पोखरी.
हां.
बरं बरं. कसं आहे सध्या आता वातावरण गावामध्ये पाण्याचं?
कसं आहे, माझ्या घरापासून टाक केलं झालं दोनशे फूट आहे.
बरं बरं.
आता आहे असं लाईव्ह घेऊन चला आणि चला बघायला कुठशी पाणी निघत आहे.
नाही नाही, म्हणजे गावात सध्या वातावरण कसं आहे पाण्याचं?
पाणी भेटतच नाही आम्हाला, इथं उघड बोलतो तर पाणी भेटतच नाही, भेटतच नाही.
भेटतंय का भेटत नाही?
आमच्या दारात पाईप, माझ्या दारातून पाईपलाईन गेलेली.
बरं, काय कारण बरं न भेटण्याचं?
पाणी काय पाणीच नाही बा, जात आहे म्हणतात उतारानी, काही हेच नाही म्हणतात, बा थांबतच नाही.
बरं, किती वर्षापासून पाणी भेटत नाही पोखरीकराला?
आता मला कळत आहे तसं तर पाणीच भेटत नाही, पण आता बी भेटत नाही.
बरं, मग आता पाणी कसं उपलब्ध करतात तुम्ही घरी?
कसं उपलब्ध करायचा? पो उली दिले बोरचं ह्याचं त्याचं येत आहे, मी बोर घेतलेला आहे.
बरं
हा, दोनशे तीनशे लिटर निघत आहे.
बरं, त्याच्यावर भागतंय का आपलं?
आता असं काय तसं काय भागाच लागत आहे.
बरं, सांगा.
रामेश्वर मोघे, पोखरीचे.
राहणार पोखरीचे. बरं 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 बरं. कसं आहे गावात वातावरण पाण्याविषयी?
पाणी भेटतंय, पण मला एकच सांगायचं आहे, जे समजा एक कुणी म्हणतंय पस्तीस घराला भेटतंय, कुणी म्हणतंय वीस घराला भेटतंय.
बरं, हां हां हां
माझे सरपंचाला घ्यायचं आणि सध्या सरपंचाला घ्यायचं, आणि ज्या घरी म्हणते पाणी भेटतंय ते तुम्ही मोजायचे, ज्या घरी म्हणते भेटतंय ते एक मोजायचं, दुसऱ्या घरी जायचं आणि दोन मोजायचं.
हां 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 बरं. नाही, आपलं काय मत आहे आता याविषयी, काय मत आहे?
माझं हेच म्हणे ना, मग तुम्हालाच कळ पाणी भेटतं, मग तुम्हाला बी कळलं नेमकं किती टक्के भेटतंय.
पाणी भेटतंय का पण? बरं बरं बरं. कोणत्या योजनेमधून पाणी भेटतंय तुम्हाला?
जलजीवन
बरं बरं. भागते का तुमचं?
हो बघताय ना,
बरं बरं बरं. किती लोकांचं भागते बरं पोखरीत?
मग मी तेच सांगतो, मी बी नाही सांगू शकत की स्पष्ट एवढ्याला भेटतंय. तुम्हीच चालायचं, दोन्ही सरपंचाला घ्यायचं, माझ्याला घ्यायचं आणि आजीला घ्यायचं, आणि घर मोजायचं आणि एक मानायचं, मग तुम्हाला कळलं नेमकं किती टक्के भेटतं.
बरं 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 बरं, ठीक. बरं, तुम्ही समाधानी सध्या?
कोण खोटं बोल, समाधानी आहे ना.
समाधानी तुम्ही पाण्यावर? हां, राहणार पोखरी.
मोघे पोखरीचाच आहे.
बरं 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 बरं. कसं आहे गावात वातावरण?
गावात पाण्याचं भयंकर वातावरण आहे.
हां
पाणी जे म्हणते तर समजा पस्तीस टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के लोकांना भेटतं आहे, हे होतं ते होतं आहे.
हां हां
त्यांनी ते आत्ता जे पोरगं म्हणलं घरं मोजा, अशा सुद्धा घरं मोजा साठ ते सत्तर टक्के जर जास्त म्हणजे पाणी भेटत नाही असे लोक जर भेटले तर मग काय करायचं ह्याचं ह्याचं आम्हाला सांगा तुम्ही फक्त.
हां बरं बरं. तुमचं सम स्वतःची समस्या सांगा, स्वतः भागते का तुमचं?
स्वतः आम्हाला कसलंच पाणी नाही, माझ्या घराकडे काहीच नाही.
किती वर्षापासून तुमचे पाण्याचे प्रश्न बरं हे?
पाण्यात थेंब सुद्धा नाही. मला कळतंय असं तसं असंच आहे. आम्ही बॅलरने बैलगाडीने पाणी आणलेलं आहे, स्वतः बोर घेतलेला आहे घरापाशी पण.
हां हां,
हा, पाण्याची कसलीच हे नाही आम्हाला. आणि जे म्हणते तर लय विश्वासाने सांगत आहेत पंच्याहत्तर टक्के लोकाला, पस्तीस टक्के लोकाला आमचं भागत आहे. बरं, त्यांना सुद्धा घ्या, घरोघरी मोजा, घरं मोजा. जर नाही भेटणारे घरं जास्त भेटलं तर याच्यावर तुमचं उत्तर काय हे आम्हाला सांगा. एवढंच म्हणणं आपलं.
मग तुम्ही आता काय समाधानीत का आता ह्या पाण्याविषयी?
कसल्या समाधानी नाहीत आम्ही.
सर
आता त्या पाईपलाईनचं चुकी नाही, पहिली जी झाली ना दोन आठ लाख झाला, तिची चुकी नाही. तिला खाणार लय होते, एक पुढारी करा आणि त्याला खा खायला पन्नास होते त्याला, ते तर विचार काय करणार.
तुमचं काय नाव आहे?
राजेंद्र सुमंतराव मोघे, पोखरी.
मोघे, पोखरी राहणार. बरं बरं, आता गावामध्ये कसं वातावरण आहे पाण्याविषयी आता?
आता गावातलं नाही सांगतात, पण आम्हाला तर पाणी नाही हो, पाईपलाईन आहे पण पाणी नाही आम्हाला.
बरं बरं, म्हणजे पाईपलाईन झाली नाही का तुमच्या गल्लीमध्ये?
आहे ना, झाली झाली, पण नाही येत, नाही येत तिला.
मग पाणीच येत नाही का त्या पाण्यात? बरं, कधीपासून पाणी येत नाही?
ती झाल्यापासून येत नाही.
बरं, दोन वर्ष झाले योजना राबविलेली, मग दोन वर्षात एकदा पाणी आलं नाही का नळाला आपल्या?
नाही आलं, नाही आलं, नाही येतच नाही.
मग आता पाणी कसं उपलब्ध करता तुम्ही रोज?
रानातून आणायचं ना कसं. हो,
बरं, बघताय का मग?
रानातून आणल्यावर भागावंच लागतं ना.
किती किलोमीटर अंतर आहे?
अर्धा किलोमीटर.
बरं बरं, बरं आता तुमच्याकडे वाहन आहे म्हणून भागते, बाकीच्याचं कसं आहे मग?
आता असंच आणतात लोक, विकत घेतात कुणी, कशाने बैलगाडी नेणे आणतात, ज्याला नाही ते.
बरं, ओके, धन्यवाद.